एकनाथी भागवत अध्याय क्रमांक 10, दहावा अध्याय आपण चालू केलाय काल. आणि काल एकनाथ महाराज सांगते की जीवाला भ्रांती कशामुळे झाली, भ्रमिष्ट जीव कशामुळे झालाय, तो जीव जीवपणाला का आला? मूळचाच आनंद स्वरूप असणारा जीव, पण कसा तो काय झाला, तो जीवरूपाला आल्यामुळे काय झाला, भ्रमिष्ट झाला, मायाने मोहित झाला. तो का झाला आपण ते पाहिलं. पण आता असा झालेला जीव, भ्रमिष्ट झालेला जीव, त्याला सद्गुरू कशा पद्धतीने त्याला काय करतात, त्याला बोध देऊन त्या जीवातून त्याला त्याची भ्रांती काढून घेतात, आपण ते आज पाहणार आहोत. तर काल पाहतो आपण, शुद्ध भाग्य करून जाण, तो करी कृपा कुमार व लोकन, तोची रोगय अमृतपान होय सावधान तत्काळ. म्हणजे काय झालंय की त्या जीवाला भवरोग झालेला आहे. भवरोग काय झालाय त्याला, भवरोग झालाय. आणि त्या भवरोगातून जर त्याला निघायचं असेल तर सद्गुरुरूपी कृपा लागायची, सद्गुरूची कृपा लागायची. कोणाची कृपा लागायची? सद्गुरू हा कोण आहे? तर रोग्याला, ज्याला रोग झालेला आहे त्याला औषध कोण देतं? वैद्य देतो. आणि वैद्याने त्याला औषध दिल्यानंतर त्याचा रोग दूर करून त्याला चांगला गुण येतो. तसं ज्याला भवरोग झालाय त्याच्या भवरोग घालवण्यासाठी त्याला सद्गुरुरूपी वैद्य येतो. आणि त्या सद्गुरुरूपी वैद्य आला ना की सद्गुरुरूपी वैद्य त्याला औषध देतो. म्हणजे काय देतो, त्याला बोध देतो, बोध तत्व देतो, तत्वमशी महावाक्याचा त्याला बोध करतो. आणि त्या बोधाने तो काय होतो, त्याचा भवरोग निघून जातो. म्हणजे त्याच्या ठिकाणी जी जीवभ्रांती आलेली ते निघून जाते. म्हणून इथं उदाहरण दिलं त्यांनी, काशवी म्हणले, जशी कासवी जशी केवळ दृष्टीने आपल्या पिलाचे पोषण करते, तशा रोग्याच्या महत्भाग्याने सद्गुरू त्याच्याकडून कृपादृष्टीने पाहतो. त्याच्या केवळ अवलोकनानेच अमृताप्रमाणे रोग्याचं काय होतो, भ्रम निघून जातो आणि रोगी सावध होतो. म्हणजे तो जीव काय होतो, जीव न राहता तो शिवस्वरूपाची ऐक्य करतो. तो आता त्याचा भ्रम निघून जातो ना. मी देह नसून मी कोण आहे, आत्मस्वरूप आहे. याचा त्याचा बुद्धीचा निश्चय होतो. कोणामुळे होतो? सद्गुरूने त्याच्यावरती कृपा केल्यामुळे, कृपादृष्टीने पाहिले त्याच्याकडे, त्याच्यामुळे. म्हणून एव झालिया सावधान, रोगी आपण या आपण, नित्यानित्याचे पाचन करी सेवन साक्षेप. याप्रमाणे सावध झाल्यावर तो एकदा रोगी सावध झाला ना, मग तो काय करतो, नित्यानित्य काय, नित्य काय अनित्य काय. नित्य काय, एक ब्रह्मवस्तू नित्य आहे. अनित्य काय, ब्रह्मवस्तू सोडून जेवढं काय दिसतंय ना आपल्याला संसार म्हणून, प्रपंच म्हणून, सगळे विषय म्हणून, हे सगळे काय, हे सगळे अनित्य आहेत. मग एक सत्य काय फक्त, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठल. एक विठ्ठल सत्य आहे, एक ब्रह्म सत्य आहे, एक परमात्मा सत्य आहे, एक आत्मा सत्य आहे किंवा एक चैतन्य सत्य आहे. हे सगळे त्याचीच नावं झाली. चैतन्य, ब्रह्म, आत्मा, विठ्ठल, परमात्मा, हे सगळे नाव कुणाची? एकाचीच नाव आहे सगळी. आणि मग त्याला काय होतं, त्यामुळे सत्य काय अनित्य काय याचं पचवून तो काळजीपूर्वक त्याचे सेवन करू लागतो. त्याला ते पचायला लागतं. पचायला कशामुळे पचतं? कारण त्याला सद्गुरू त्याच्यावरती कृपादृष्टी केलेली असते म्हणून.
तेणे न फिटेचे जीर्णज्वर, न तुटे क्षयाचा महामारू. हे देखुनिया वैद्य sadguru रसोपचारू मांडिला. परंतु काय झालं, तेवढ्याने त्याला जुना ज्वर हटत नाही. परंतु तेवढं नुसतं सांगून श्रवण करून जीव काय होतो, त्याला जे फार जुना रोग लागलेला आहे त्याला, कधीपासूनचा, अनेक अनंत कल्पापासूनचा जो रोग लागलेला आहे जीवाला. जन्माला यायचं मरायचं, जन्माला यायचं मरायचं, जन्माला आलं की अनंत दुःख भोगायचे. त्याचा हा काय झालेला हा रोग आहे ना अनंत जन्मापासून आहे, अनंत कल्पापासून आहे. आणि एवढ्या कल्पापासून एवढा जुना आहे तो, तो काय असं गाई गाई जात नाही, त्याला क्षयाची भावना त्याची जात नाही. मग हे पाहून sadguru काय करते, त्याला वैद्य रसनाचा उपचार करू लागतात. कशाचा? रसायनाचा. sadguru काय करते आता, एकदा सांगून कधी कधी जात नाही ना. का जात नाही? कारण एवढं जुनं असलं त्याला लगेच पटत नाही त्याला. त्याला आता समज तुम्ही इथं हा किंवा मी आता मला सांगितलं सद्गुरूंनी काय, तू हा देह नसून तू कोण आहे, तू स्वतः ते परमात्मा स्वरूप आहे, तूच ते ब्रह्म आहे. लगेच आपल्याला पटतं कधी सांगितलेलं नाही ना पटत. का नाही पटत? कारण अनंत जन्माचे संस्कार आपल्यावरती झालेले. काय मी देह म्हणून, कोण मी देह म्हणून, मी आमका मी तमका मी फलाना, काय ज्या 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 देहाला जन्माला गेला असून ना मी ज्या ज्या युनीमध्ये त्या त्या युनीला मी त्या त्या देहाला मी समजतोय मला मी म्हणून. मग असे अनंत असताना संस्कार ते लगेच काय घ्यायचं, चित्तातले संस्कार नाही जात. म्हणून काय होत नाही, सद्गुरूंनी जरी कृपादृष्टीने त्याला पाहिलं, त्याला तत्वमसी महावाक्याचा बोध केला तरी त्याच्यावरती काय होत नाही, लगेच त्याचा लगेच फैसला होत नाही त्याचा. म्हणून sadguru काय करतात, आणखीन रसायनाचा उपचार करतात त्याला. कोणता रसायनाचा उपचार करतात बघा आता. तेने अक्षररस अर्धमात्रा दाखविताची क्षयाचा थारा, मोडून या शरीरा पूर्वपरा अक्षय केले. मग ज्यांना अक्षररूपी, बघा कोणतं अक्षररूपी, ओंकार रूपी रसाच्या मात्रेचा अर्धा वळसा देत असते. बघ काय करतात, ओंकाररूपी मात्रा, कोणतं रसायन दिलं त्यांना, ओंकाररूपी मात्राच. आणि ते ओंकाररूपी मात्रेने क्षयरोगाचा पुरता थाराच मोडून जातो. जो क्षयरोग झालेला ना त्या जीवाला भवरोगाचा, तो काय होतो, तो मोडून जातो. आणि शरीरावर पूर्व म्हणजे जसं पहिलं होतं ना तसं अक्षय होऊन जातो. आता तो कधी मरत नाही आणि जन्माला पण येत नाही, असा झाला तो आता. दारुण चुकवाया कुपथ्य, वैराग्य राखणे ठेविले नित्य, लावणी अनुसंधानाचे पथ्य निर्धाळले तेथे भवरोगू. रोगी अत्यंत कुपथ्य करीत असतो. काय करत असतो रोगी? अत्यंत कुपथ्य. कुपथ्य करतो म्हणजे काय करतो, नियमाने शास्त्राने जे पथ्य सांगितलेलं ना, आपण कालच पाहिलं, शास्त्राने जे पथ्य सांगितलंय तो पथ्य कधी पाळत नाही शास्त्राचं. त्याच्या मनाला वाटते ना तसं राहायचं, तशा मनाला वाटते ना ते भोग भोगायचे, त्याला मनाला वाटते ना तसं सगळं वागायचं राहायचं. त्यामुळे तो काय होतो, त्याच्याकडे सगळं कुपथ्य होतं. हे कुपथ्य केल्यामुळं ते चुकवण्यासाठी त्याच्यावर वैराग्याचा नित्य पहारा ठेवतो. बघा आता ते कुपथ्य होऊ नये म्हणून परत आतापर्यंत झाले कुपथ्य sadguru मिळापर्यंत, परत एकदा sadguru मिळाला तर कुपथ्य म्हणजे काय, शास्त्रांनी सांगितलेली जी नियमावली त्या नियमावली आपल्याकडे नाही चुकली पाहिजे. शास्त्रांनी काय सांगितलेलं आहे आपल्याला, वेदांतानी म्हणजे वेदांताची विहित कर्म करायला सांगितले ते कर्म आपल्याकडे आचरण झालं पाहिजे, तसं वागणं झालं पाहिजे, तसं राहणं झालं पाहिजे. म्हणजे आपण धर्माचा मार्गाने चाललो पाहिजे. धर्माच्या मार्गाने चाललं म्हणजे काय, धर्माच्या मार्गाने चाललं म्हणजे नित्य आपल्या वाणीने खरं बोलायचं, खरं वागायचं, खरं राहायचं आणि निष्कामतेने, म्हणजे कुठल्या कशाचीच अपेक्षा करायची नाही. आपल्या आणि जेवढं सेवा करता येईल ना, सेवाभाव करता येईल तेवढा सेवाभाव करायचा आपण. हे सगळे पथ्य आहेत शास्त्राचे. मग जो असा काय करतो, जे त्याच्या ठिकाणी असणारे जे वैराग्य आहे ते वैराग्य काय करतं, त्याच्यावरती पहारा ठेवतं आणि सतत आत्मज्ञान चिंतनाचे पथ्य सुरू ठेवतो बघा. आणि दुसरं पथ्य कोणतं आहे आता? कुपथ्यावर नजर ठेवतं कोण? वैराग्य. पण आता जी वृत्ती आहे, जे चित्त आहे, जे मन आहे, ते कुठे आहे? आत्मस्वरूपाच्या ठिकाणी. ते ब्रह्म मी आहे, ते ब्रह्म मी आहे, काय त्याच्यावरती आहे. त्यामुळे भवरोगाचे पूर्ण निर्मूलन होते. म्हणजे बाहेरच्या बाह्य अंगाला कोण आहे? वैराग्य आहे. म्हणजे बाहेरचे विषयामध्ये व्यवहार करताना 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 त्याच्यापासून दक्ष ठेवायला त्याला कोण आहे? वैराग्य आहे. आणि आतमध्ये चित्त, आतमध्ये कोणी चित्त काय करतंय? त्या स्वरूपाच्या ठिकाणी ध्यान देते, मी तो मी आहे, तो मी आहे. म्हणून काय झालं, अशा पद्धतीने तो साधक आहे ना, तो त्या चिंतनामध्ये गळून गेलेला असतो. मग रोगी उपचारिल्यावरी प्रबळ क्षुधा खवळे भारी, चित्त चिंतेच्या लाह्या करे क्षणामाझरी खादल्या. अशा उपचाराने रोगी बरा झाल्यावर त्याला फार भूक लागते. कशाची भूक लागते त्याला? आतापर्यंत तो काय रोगी होता ना, आपण नाही म्हणे का दुखण्यात उठल्यावर खाऊ खाऊ करतो जीव माणूस, करतो का नाही दुखण्यात उठल्यानंतर? तसा हा भवरोग अनंत कल्पापासून काय केलेला आहे, रोग लागलेला आहे, भवरोग लागलेला आहे. आणि त्या रोगातून उठल्यावर त्याला काय लागते? त्याला पण तशीच भूक लागते. तेव्हा तो मनातील त्याची सर्व चिंता भाजून त्या चिंतेचे लाह्या करून खातो. मनामध्ये असणाऱ्या चिंता आहेत ना, सगळ्या चिंता असत्या सगळे, म्हणजे चिंता म्हणा, काळजी म्हणा, जेवढं काय त्याचं असेल ना सगळे, ते सगळं काय करतो, तो भाजून घेतो आणि तात्काळ भक्षण करून टाकतो, खाऊन टाकतो त्याला त्याच्या सगळं. म्हणजे त्याला आता चिंता राहते का? नाही. त्याला सांगायचं काय थोडक्यात, त्याला चिंता राहत नाही. म्हणून काळे गोरे चतुर्वर्णेचे आश्रमेशी भाजल्या फुटाने, अहम सोहम गुळेशी तेने निशेष खाणे तत्काळ. काय केलंय नंतर चार वर्णरूपी बघा किती इथं चार वर्ण आहेत. कोणते चार वर्ण आहेत? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, हे चार वर्ण आहेत. त्याच्यानंतर चार आश्रम आहेत, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यासी आश्रम आणि अजून कोणता राहिला? गृहस्थ आश्रम, संन्यासी आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि हा
बाळासुर.
नाही नाही हा गृहस्थ आश्रम झाला, गृहस्थ आश्रम, संन्यासी आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि ब्रह्मचारी आश्रम. किती? हे चार आश्रम येतं. म्हणजे हे चार वर्ण, हे चार आश्रम आणि काळे आणि पांढरे चणे फुट्याने भाजतो. म्हणजे जे आश्रमाचे आहेत ना, हे चार आश्रम कुठे आपण आता पाहिले ते गृहस्थ आश्रम, संन्यासी आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि ब्रह्मचारी आश्रम. हे चार आश्रम आणि चार वर्ण कोणते? ब्रह्म, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. हे चारीचे काय करतो तो, म्हणजे ही चार आणि हे चार असे मिळून आठ झाले. या आठ्याचे फुट्याने बाजून खाऊन टाकीतो. म्हणजे आता त्याच्या ठिकाणी भेद राहतो का? ह्यो ह्यो अमक्या वर्णाचा, तो तमक्या वर्णाचा, ह्यो ह्या आश्रमातला, तो त्या आश्रमातला, हा कुठल्याच भेद त्याच्या मध्ये राहत नाही. का राहत नाही? कारण त्यांनी सगळ्याच्या फुट्याने केले आणि खाऊन टाकले. म्हणजे काय राहिलं? संपून गेला. आता वर्ण नाही ना आश्रम नाही, काहीच नाही. मग तो आत्मा अहमरूपी आणि सोहमरूपी गुळाबरोबर खाऊन टाकतो. कशाबरोबर खातो तो? अहमरूपी म्हणजे मी आहे. कोण आहे मी? मी ब्रह्मरूप आहे, तो परमात्मा माझं स्वरूप आहे. या या हा गुळ आहे, हा काय आहे? मी ते आत्मस्वरूप, ते ब्रह्मस्वरूप मी आहे. हा जी गुळ आहे ना, ह्या गुळाबरोबर ते फुट्याने खाऊन टाकतो. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे, एक रूपक तयार केलं. रूपक बघायचं, फुटाण्याचं लायांचं रूपक केलेलं आहे. म्हणजे त्यांना सांगायचं काय थोडक्यामध्ये, त्याची चिंता सगळे अवघी चिंता वारली संत दर्शनी हा लाभ. संताचं दर्शन झालं ना, संताचा लाभ झाला ना, काय होते, सगळे चिंता निघून जाते, मुळापासून नाहीशी होऊन जाते. म्हणजे त्यांनी काय सांगितलं एकनाथ बाबांनी, किंवा त्यांनी त्याच्या फुट्याने करून खाल्ले म्हणजे संपून गेली चिंता. वर्णाश्रमाचा भेद, परत आणखीन तुमचा ह्याचा कशाचा चार आश्रमाचा भेद, हे सगळे भेद त्याचाही नष्ट होऊन जाते. त्या ठिकाणी भेद राहत नाही. मग मी गृहस्थ आश्रमच आहे, मग मी वानप्रस्थ आश्रमच आहे, मग मी संन्यास घेतलेला आहे, मी ब्रह्मचारीच आहे, का नाही, मी ब्राह्मण आहे, मी क्षत्रिय आहे, मी वैश्य आहे, हा कुठलाच भेद त्याच्या ठिकाणी राहत नाही. सगळा भेद काय होतो त्याचा सगळा निघून जातो. इथे लक्षात. फळाभिलाषेशी आशा बोंगे भरली होती खसखसा, ते खादली घसघसा न लगता घास गिळीला. बघा, फलासक्ती आणि आशा ह्या खसखसेची त्यांनी बोंगे भरलेली पाहून तो सद्गुरू त्याच्याही फाडशा पाडतो. बघा काय करतो, फलासक्ती म्हणजे फलासक्ती म्हणजे केलेलं जे कर्म आहे ना, त्या कर्माचं जे फळाची आसक्ती आहे, ती फळाची आसक्ती आणि ते फलासक्ती आणि आशा, आशा आहे ना, आशा खसखशी सारखी तिची बोंगे भरलेली आशेची, ही काय करतो ती सद्गुरू सगळे खाऊन घेतो, काही ठेवतच नाही त्याची. फळाची आसक्ती खाऊन घेतो, आशाही खाऊन घेतो. कारण आशा सगळ्यात मोठी वाईट आहे, ती एकदा आली ना की सगळ्याला घेऊन येते, ती सगळं काय करतो नष्ट होऊन जाते, काय राहत नाही. म्हणून गुळ साखरेचा पडी पाडू, खादले कर्माकर्माचे लाडू, खाताना म्हणे गोड कडू लागला झोडू स्वइच्छा. गुळ साखरेच्या पाकातील कर्मरूपी अकर्मी लाडू भक्षण करतो. काय करतो तो? गुळ आणि साखरे ना याचा पाक तयार करतो आणि कर्मरूपी अकर्मरूपी जे लाडू येतं. आता गुळ साखर म्हणजे कोणता आपण वर बघितलं ना, अहमरूपी आणि सोमरूपी याचा पाक करतो तो. आणि या पाकामध्ये कर्मरूपी अकर्मी लाडू तयार करून घेतो तो. आणि पण तेच तो काय करतो, भक्षण करून टाकतो. पण ते खाताना कडू गोड म्हणत नाही, असं म्हणत नाही का हा कडू लागला ना हा गोड लागलाय.
का भेद नाही, तेवढे लाडू संपवून टाकतो तो, सगळे लाडू खाऊन घेतो. म्हणजे थोडक्यात काही सांगायचं त्यांना की काहीच राहत नाही. काय राहत नाही? कर्माचं फळ, अकर्माचं फळ, म्हणजे पाप नाही पुण्य शिल्लक राहत नाही त्याच्या ठिकाणी. पाप गेलं आणि पुण्य गेलं. कारण सद्गुरूची कृपा झाली ना त्याला पाप नाही पुण्य पण नाही, कधीच पाप नाही पुण्य नाही. इथून पुढे जे कर्म करीन ना त्या केलेल्या कर्माचं, कारण मागचं जे असतं ना ते भोगावं लागतं, पण पुढे जे करीन ना ते शिल्लक राहत नाही. का? कारण सद्गुरू ते पण काय करतात, नष्ट करून टाकतात त्याचं. ब्रह्महस्मीची गोमटी पक्वाने देखील दिठी, तेही खाऊन उठा उठी माय पाठी लागला. ब्रह्महमास्मी ती सुंदर पक्वाने पाथास ती स्वस्थांतर बसून खातो. बघा, ब्रह्मास्मी हमास्मी म्हणजे काय, ते ब्रह्म मी आहे. हा, ते सुंदर पक्वाने त्याने सगळे तयार झालेले आहेत. आणि स्वस्थानांतच म्हणजे काय करतो, निवांत बसतो आणि मस्त किती खात राहतो. मायेचा झाडा घेण्यासाठी तिची पाठीशी लागतो. बघा, आणि ती पक्वाने खाल्ले ना त्यांनी, कोणतले, ते ब्रह्म मी आहे. हे पक्वान नाही ना, ह्या पक्वानाने काय होतं, तो मायेचा झाडा घ्यायला लागतो. आता तिच्या पाठ्यमागच लागतो, माया राहतच नाही, पळून जाते माया, शिल्लक राहत नाही माया, माया नष्ट होऊन जाते. पळून जाते म्हणजे काय होते, ती लुप्त होऊन जाते माया, माया शिल्लक राहत नाही. का राहत नाही शिल्लक? कारण ह्यांनी कोणतं पक्वान खाल्लंय? अहम ब्रह्मास्मी, ते ब्रह्म मी आहे. अहम ब्रह्मास्मी ते ब्रह्म आहे. सद्गुरू काही सांगितले तत्वमशी वाक्य सांगितलं होतं, ते तत्वमशी ते ब्रह्म तू आहेस. मग हा काय म्हणतो, अहम ब्रह्मास्मी ते ब्रह्म मी आहे. येते लक्षात? सांगितले ना तुम्हाला गोष्टी सद्गुरूंनी. तो ते धाके धाकेची निमाली, मिथ्यात्व नासून गेले, स्वानंद पुष्टी झाली, झाडी केली भवरोगा. ती भीतीनेच पळत सुटली. बघा, ती काय झाली, भीतीनेच पळून गेली माया. हा म्हणला ना अहम ब्रह्मास्मी, याने अहम ब्रह्मास्मी म्हणला रे म्हणला की माया पळून गेली लगेच. पळून गेली म्हणजे काय झालं, ती लुप्त होऊन गेली. ती मुळचीच मिथ्या असल्यामुळे नाहीशी होते. कशी ती मुळचीच मिथ्या आहे ना, ती फक्त भासत होती. हा भासणारा जो भ्रम आहे ना तो भ्रम नाहीसा झाला. मग तेच पाहत होतो ना आपण काल, जीवाला भ्रम कशामुळे होतो, ते मायेमुळे होतो. आणि मग तो नाश काय, त्या असा झालेला भ्रम सद्गुरूच्या कृपेने कसा नाहीसा होतो ते आपण आज पाहिलंय. काय झाले, ती माया पळून गेली, नाहीशी झाली. मग स्वानंदरूपी शक्तिवर्धन जीवाला सशक्तपणा येतो व भवरोगाला हाकलून लावतो. बघा, आणि मग काय होतं, त्याला माया पळून गेली ना, स्वानंदरूपी शक्तिवर्धन त्याला औषधाने काय होतं, त्याला ताकद येते त्या जीवाला, त्याला सशक्तपणा येतो आणि त्याचा भवरोग सगळा निघून जातो. आता त्याला स्वानंदरूपी म्हणजे काय, आता आनंद स्वरूपाच्या ठिकाणी तो पोहोचतो. आता फक्त आनंदच आहे, आता दुसरं दुःख नाही, सुख नाही, काय नाही. आता काय फक्त आनंद आहे. का आनंद आहे आता? कारण मी सोडून दुसरं कोणी नाहीच आहे आता. आणि माझं स्वरूप कसं आहे, स्वतः स्वरूप कसं आहे आपलं, आनंद स्वरूप आहे.
म्हणून ऐसा सद्गुरु वैद्य गाडा, जेणे उपचारुनी केलो निधाडा, शरण रे गावे तुझ पुढा तव चौकडा तुची तू. असा तो सद्गुरु मोठा गाडा ज्ञानी वैद्य आहे. बघा, असा असणारा सद्गुरु कसा आहे? फार मोठा वैद्य आहे, अनुभवी का नाही, गाढा अभ्यास त्या सद्गुरूचा. आज तू अशा उपचाराने जीवाला निरोगी करतो. बघा काय करतो तो सद्गुरू, अशा त्या जीवाला आहे ना, ज्याला भवरोगाने रोगाने पछाडलेलं आहे ना, त्याला अशा प्रकारच्या रोगातून मुक्त करतो. म्हणून काय करा, तुला शरण जावे तर तू कुठल्या विशेष ठिकाणी थांबलेला नसून तो सर्वत्र चौकडे भरून राहिला आहे. बघा, मग असा जो सद्गुरू आहे, असा जो वैद्य आहे, सद्गुरूपी जो वैद्य आहे, अशा सद्गुरूपी वैद्याला जर शरण जावा, त्याला जर शोधायला जावा तर तो कुठे सापडतच नाही. त्याला कुठे शोधावा त्या सद्गुरूपी वैद्याला? हा का? कारण सगळीकडे जर पाहिलं कोणी सगळा हा सद्गुरूचे सगळा नाटल्याला. जन नव्हे अवघा जनार्दन. कोणी हा सगळा? एकनाथ महाराज सांगतात हा जन नाही म्हणले, जन नाही म्हणजे कोणी हे लोक नाहीत, हे विश्व नाही म्हणले, हे कोणी सगळं, हे सगळं ब्रह्म आहे. हा सगळा कोणी सद्गुरू आहे माझा. कोणी सगळे हे जनार्दन स्वामी आहेत माझे, हे सगळे सद्गुरू आहेत माझे. जर जसं एकनाथ महाराजांना असा अनुभव होता त्यांचा, काय हे सगळं कोणी सद्गुरू आहे. मग आपला अनुभव कसा असावा? आपल्याला पण वाटत नाही सगळे सद्गुरू आहे म्हणून. ते विश्वाचे माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचरी आपणच झाला, म्हणजे तोच होऊन जातो ते. आता हे विश्व म्हणजे काय, हे विश्वच माझं घर आहे म्हणजे असं त्या बुद्धीमध्ये स्थिर होतं. आणि मग काय झालं होतं, किंबहुना चराचरी म्हणजे काय, ह्या चराचर म्हणजे सगळं कोण झाला, तोच होऊन गेला. आता तुझ वेगळे आपण याते, देखोनी शरण यावे तुते, तव मी तो पण हरपले थिते, कैशेने तुते भजावे. म्हणून मी स्वतः तुझ्याहून भिन्न आहे, म्हणून मी कसा आहे तुझ्यापेक्षा वेगळा आहे, अशी कल्पना करून तुला शरण जावे तर मी तू पण नाहीशी होते. हा, तेव्हा आता तुला शरण तरी तुला कशी जावे म्हणले. काय होतं आता सद्गुरू त्याला शरण, आपण त्याला सद्गुरूची कृपा झाली ना आपल्यावरती, त्या ठिकाणी मी राहत नाही, तू राहत नाही. काय राहत नाही? मी राहत नाही, तू राहत नाही. मी आणि तू गेलं की मग आता दोन्ही एक झालं. मी आणि तू गेला म्हणजे काय झालं, दोघांचं एक होऊन गेलं. आता एक होऊन गेलं म्हणजे याला कुठे शोधायचा आणि मग कुणाला शरण जायचं? कारण गुरु राहत नाही, शिष्य राहत नाही. येतं लक्षात? म्हणून ज्याच्या सुटल्या जीवग्रंथी, झाले आत्माराम निश्चिंती, तेही आहे तुक भक्ती करती, प्राप्तींची स्थिती हे जाना. म्हणून मी जीव आहे ही कल्पना ज्याची गेली आहे व जे आत्मरूप झाले आहेत तेही सहज भावाने भक्ती करतात. बघा, म्हणून मी जीव आहे ना, आता पण आपण काय समजतो, मी जीव आहे, माझ्या जीवाला ताप होतोय, माझ्या जीवात असं झालं, माझ्या जीवाला तसं झालं. हा जी मी जीव मी जीव म्हणणार होता ना, ही काय होती, कल्पना होती. आणि ही कल्पना सद्गुरूच्या औषधाने निघून गेली. आणि काय झालं, तो आता मी जीव नसून मी कोण आहे, मी आत्मरूप आहे, अशी त्याला सहज भावाने तो काय करायला लागला, भक्ती करायला लागला. कशी भक्ती करायला लागला? आता मी आत्मरूप आहे, मी ब्रह्मरूप आहे, आता मी देह नसून मी कोण आहे, मी आत्मरूप आहे, अशी तो भक्ती करायला लागला. आणि अशा पूर्ण अवस्थेला तो एकदा पोहोचला की त्याची आई तूप भक्ती अशी अशी दृढ होते. बघा, एकदा पूर्ण भावाला पोहोचला म्हणजे काय, त्या बुद्धीमध्ये स्थिरता आली त्याच्या. आता तिथं प्रज्ञ झाला तो, आता स्थिर बुद्धी झाली त्याची. आता त्या स्वरूपाच्या ठिकाणी, त्या स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर बुद्धी झाल्यामुळं तीच त्याची भक्ती करणं आहे.
तेच काय त्याची भक्ती करणं आहे. म्हणून गुरु भजना परते सुख, मोक्ष मानिते तेही मूर्ख. मोक्ष गुरुचरणी रंक, विरळा लोक हे जाणते. गुरु भक्तीपेक्षा मोक्ष श्रेष्ठ आहे असे जे समजतात, गुरु व्यक्ती भक्तीपेक्षा जे मोक्ष श्रेष्ठ आहे ना, असे जे समजतात ना, ते आज्ञा आहेत, आज्ञा मूर्ख आहे ते मूर्ख. म्हणजे काय, मोक्ष सगळ्यात श्रेष्ठ आहे म्हणजे गुरुभक्तीपेक्षा असे जे समजतात ते कसे आहेत? मूर्ख आहेत. का? कारण मोक्षच गुरुचरणांचा असा आहे. मग फारच थोड्या लोकांना कळते मोक्ष कुठे आहे, सद्गुरूच्या चरणावरती आहे. आणि मग ह्यांनी काय केलं, सद्गुरूची भक्ती सोडली आणि मोक्षाचा स्वीकार केला, म्हणजे मूर्ख झाले का नाही? म्हणजे हा मोक्ष कोणाची सेवा करायला गेलाय? साधूंची सेवा करायला गेलाय. आणि ह्यो कोणाकडे चाललाय? साधूला सोडून दिले आणि मोक्षाकडे निघाला. म्हणून त्याला तसं म्हणलंय. मामा सद्गुरु दृष्टी परमयोग्य, आम्हा सद्गुरु कृपा सदा श्लाघ्य. गुरु सेवे आम्हा सौभाग्य, परमयोग्य गुरुस्तवने. म्हणून आम्हाला सद्गुरूची कृपा व प्रेमळ दृष्टीने सर्वदा पूज्य वाटते. म्हणून आम्हाला काय झाली, सद्गुरूची कृपा झाली आमच्यावरती आणि त्यांची कृपा झाल्यामुळं आम्हाला प्रेमळ दृष्टी मिळाली त्यांची, का नाही? म्हणून आम्हाला सद्गुरू कसे वागतात? प्रेमळ वागतात, पूज्य पूजनीय आम्हाला वागतात. म्हणून आम्ही आपल्याला स्वतःच गुरुसेवेत धन्य मानतो. म्हणून आम्हाला काय आवडतं? साधू संतांची सद्गुरूंची सेवा करायला आम्हाला आवडते. आम्हाला बाकीचं काय आवडत नाही. व गुरूंची स्तुती करणे हे एकमेव एक कर्तव्य समजतं आमचं. काय आमचं कर्तव्य आहे? सद्गुरूची स्तुती करणं, सद्गुरूचं स्तवन करणं, सद्गुरूचं गुणगान गाणं, हेच आम्हाला काय आहे? हेच आमचं कर्तव्य आहे. मग आता तुम्हाला बोध झालाय ना, तुम्हाला स्वरूपाचं ज्ञान झालं ना तुम्हाला, आता मी कोण आहे काय सगळं समजलं ना. मग आता काय करायचं? सद्गुरूचं स्तवन करायचं, सद्गुरूचं गुणगान गायचं, साधू संतांची सेवा करायची. आता हेच करू लागले आपल्याला करायचं, दुसरं काय शिल्लक आहे आपल्याला? म्हणून सद्गुरूचे नाम मात्र तेची आम्हा वेदशास्त्र, सकळ मंत्रा वरिष्ठ मंत्र नाम सर्वत्र गुरूंचे. म्हणून सद्गुरूचे केवळ नाम म्हणजे सर्व वेद आणि शास्त्र आहे. बघा, सद्गुरूचं केवळ नाम म्हणजे काय आहे? सगळे वेद आणि शास्त्र आहेत. म्हणून सद्गुरूचे नाम हा सर्वात मंत्र श्रेष्ठ मंत्र आहे. सद्गुरूचं नाम आहे ना, हेच काय सगळ्या मंत्रामध्ये श्रेष्ठ मंत्र आहे, त्याच्यासारखं काही नाही दुसरं. म्हणून सद्गुरूचे तीर्थ मात्र सकळ तीर्था करी पवित्र, गुरुचरण ते आमुचे शत्र वृत्ती स्वतंत्र ते आम्हा. सद्गुरूच्या चरणाचे तीर्थ सर्व तीर्थांना पावन करते. सद्गुरूच्या चरणाचे तीर्थ आहे ना, ते काय करतं, सगळ्या म्हणजे सगळ्या तीर्थांना वाटतं आपण साधू संतांच्या चरणाचं तीर्थ जाऊन काय करावा, म्हणजे सगळ्या सगळ्या तीर्थांना अपेक्षा काय होती की साधू संतांनी यावा आणि आमच्या ठिकाणी काय करावा, त्यांचे चरण आहेत ना आमच्या तीर्थामध्ये त्यांनी काही ठेवावा. त्यामुळे काय होते, ती तीर्थ शुद्ध होऊन जाते संतांमुळे. म्हणजे गुरुचरण हेच आमचे शेत आहे आणि तीच आमची चरण तीर्थवृत्ती आहे. तीर्थांची अपेक्षा स्थळी वाढे धर्म, जाणावे ते वर्म बहुपुण्य. तीर्थ अपेक्षा करतात काय, त्या ज्या ठिकाणी साधू साधू राहिलाय ना, ज्या ठिकाणी साधूचं अस्तित्व होतं, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी साधूंनी चिंतन केलंय, साधना केली, त्या ठिकाणी त्या ठिकाणचं काय व्हावं, महत्व वाढावं.
त्या ठिकाणी तीर्थ तयार व्हावा असं तीर्थांची अपेक्षा आहे. म्हणून तीर्थ काय करतात, ज्या ज्या ठिकाणी साधू असतो ना त्या ठिकाणी जातात आणि म्हणून ती काय होते, ती भूमी पवित्र होऊन जाते. साधूच्या पाठीमागे ती काय होतं, पावन होऊन जाते ती भूमी, तीर्थक्षेत्र तयार होतं तिथं. होतं का नाही? आता आळंदी तीर्थक्षेत्र झालं का नाही? हे परत तुकाराम महाराज आपलं देहू तीर्थक्षेत्र झालं का नाही? पैठण तीर्थक्षेत्र झालं का नाही? तुमचं हे निळोबरायांचं काय आपलं ते गावाचं नाव, पिंपळनेर तीर्थक्षेत्र झालं का नाही? आपलं मडके दादा तीर्थक्षेत्र झालं का नाही? आपले श्रीपाद बाबा त्यांचं तीर्थक्षेत्र झालं का नाही? हे असंच आहे. आपले श्रीगोंद्याचे हे तात्या महाराज झालं का तीर्थक्षेत्र तिथं पण? म्हणजे काय होतं, तीर्थांची अपेक्षा असते काय, आपण त्या ठिकाणी जाऊन त्यांची सेवा करावं म्हणून साधूंची. आणि ते त्या ठिकाणी आले की त्यांचं तीर्थक्षेत्र तयार होतं. पण साधू काय करतो, जोपर्यंत देहामध्ये आहेत ना तोपर्यंत तीर्थाला तिथे यायला चान्स नाही अजिबात. त्यांना वाटतं पण हे त्याला येऊन देत नाही. पण ज्यावेळेस साधू उपाधी सोडून देतो ना त्यावेळेस मग तीर्थ येऊन त्यांची सेवा करतात, त्यांची कीर्ती वाढवते ते कोणाची, त्या साधूंची.
चालेल.
तो पुरे पुरे म्हणशी स्तवन, परी वर्णिता तुझे उदार गुण, अतृप्त सर्वथा नुठी मन, तुझे अन वाहतशे. हे सद्गुरु, ही स्तुती पुरी झाले असे जर तू म्हणशील, पण तुझ्या श्रेष्ठ गुणांचे वर्णन करताना माझ्या मनाची तृप्ती होत नाही. मी खरंच काय शब्दावर सांगतो म्हणले, तुझं म्हणला ना, आता एकनाथ महाराज म्हणतेत नाही, आणि एकनाथ महाराज काय म्हणतात, तुम्ही जर म्हणले ना हे जनार्दन स्वामी, तुम्ही जर म्हणले ना, अरे किती स्तुती करशील आता, बास बास, हा असं जर तुम्ही म्हणले ना तर काय करू म्हणले, तुमचं एकदा वर्णन करायला लागलो ना माझ्या मनाची तृप्तीच होत नाही. किती जरी वर्णन केलं ना असं वाटतं आपल्याकडनं कमी झालं का. तुम्हाला खोटं वाटतं, मी शपथ देऊन सांगतो मला, शपथ देऊन सांगतो तुम्हाला, असं होतंय मला साधूचं वर्णन करायचं म्हणल्यावर असं होतं का आपल्याला? तुझे गुण वर्णावया तत्वता, मी प्रवर्तलो श्री भागवता, तो मज लाविली भक्तिपंथा, निज कथा कीर्तनी. म्हणून खरोखर तुझे गुण वर्णन करण्याची संधी मिळावी म्हणून मी श्री भागवत कथा सांगण्यास प्रवृत्त झालो, कारण तूच मला कथा कीर्तनात भक्ती मार्गाला लावलेस. बघा काय केलं म्हणले, कारण तुमचं गुणाचं वर्णन करावा म्हणून मला ती गुणवर्णन करायची संधी मिळाली. कशी मिळाली मला संधी? ही श्रीमद भागवत कथा सांगण्यासाठी मला तुम्ही प्रवृत्त केले. कोणी केलं? सद्गुरूंनी प्रवृत्त केलं. आणि ते प्रवृत्त केल्यामुळे काय झालं, ह्या कथा कीर्तन मी भक्ती मार्गाला लावलो. तुम्ही कोणाही लावलं मला, तुम्ही लावलं. आता तुम्ही भक्ती मार्गाला लावलं म्हणलं माझ्याकडनं काय होणार आहे? तुमची स्तवन होणारच आहे ना, स्तुती होणारच आहे. जय जय सद्गुरु जनार्दना, श्री जनार्दना भव गज पंचानना, एकाएकी शरणालो जाना, तुझ्या श्रीचरणा पावलो. म्हणून हे जनार्दन स्वामी, हे सद्गुरु, संसारूप हत्तीचा संहार करणारा तू जणू सिंह आहे. बघा काय उपमा दिली सद्गुरूंना एकनाथ महाराजांनी की संसारूपी हत्ती हा मोठा. संसारूपी म्हणजे कोणता संसार? जन्माला येण्याचा आणि मरण्याचा जो संसार आहे, ह्या संसारूपी हत्तीवर ह्या हत्तीचा संहार करणारा तू कोण आहेस? सिंह आहे, सिंह.
म्हणून तुझा जय जयकार असो. मी अनन्यपणे तुला शरण आलो आणि तुझे चरण मला प्राप्त झाले, म्हणूनच मला श्री भागवत हे शास्त्र लाभले. आता ती कथा पुढे ऐका. श्रीकृष्ण उद्धवाला श्रेष्ठ असा परमार्थ सांगू लागले. काय झालं म्हणजे अनन्यपणे हे सगळे तुला मी शरण आल्यामुळं तुझे चरण मला प्राप्त झाले, म्हणून मी श्री भागवत शास्त्र मला काय झाला, त्याचा लाभ झाला मला. एकनाथ महाराज सांगतो तुम्ही कृपा केल्यामुळे माझ्यावरती. आणि आता ही जी पुढे कथा आहे आणि आता पुढची कथा श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगणार आहेत. आता ते म्हणजे परमार्थ नेमकं कसा असतो हे भगवंत श्री उद्धवाला सांगणार आहेत. आता त्याचं तुम्हाला मी वर्णन करतो. पावलो शास्त्र श्री भागवत अवधारा तिथीचा मतितार्थ उद्धवाशी श्रीकृष्णात परम परमार्थ सांगेल. यद्वावधूत संवादेशी लक्षण उक्त 24 गुरुशी परिसुनिया उद्धवाशी भावना ब्रह्मोशी लगटली. अवधूत यांच्या संवादातील आता मागच्या अध्यायामध्ये आपण जो वर्णन केलं काय झालं, अवधूतांनी 24 गुरुचं वर्णन केलं होतं, कारण 24 गुरूंची लक्षणे सांगितली होती. आता ती ऐकून उद्धवाची भावना ब्रह्ममय झाली. आणि ही 24 गुरुचे वर्णन केलेलं हे कोणी सांगितलं, श्रीकृष्ण भगवंतांनी उद्धवाला सांगितलं की एकदा अवधूतांनी यदुराजाला 24 गुरूंचं वर्णन, 24 गुरु कसे केले, त्यांच्यापासून काय शिकले ते, त्यांनी त्यांचं कोणतं कोणतं लक्षण घेतलं होतं ते त्यांनी सांगितलं. हे भगवान श्रीकृष्णांनी उद्धवाला सांगितलं. म्हणून उद्धव काय झाला ते ऐकून त्याची पण अवस्था कशी झाली, ब्रह्ममय झाली. आता हा सगळं कोणी परमात्माचा आहे, त्याचा असा भाव झाला. कोणाचा, उद्धवाचा, श्रीकृष्णाने सांगितलेला ऐकून. मग ब्रह्म सर्वगत सत्य होय, मजस बाह्य कोंदले आहे, ते हे माझे मज ठाऊके नोहे, कोण उपाय करावे. ब्रह्म हे कसं आहे, सर्वव्यापी आहे. काय असे तिथं थोडं तिथं थोडं तिथं थोडं आहे का, सगळं व्यापक. ब्रह्म नाही असे कुठे जागाच नाही, सगळं ब्रह्मच आहे. तुमच्या अंगावर जी साडी आहे मला सांगा बरं, ह्याच्यात कापूस कुठं नाही? आपण तुमच्या अंगावर जे कपडे आहेत सांगा बरं, याच्यामध्ये कुठं कापूस नाही? कापूस सोडून काही जागाच नाही, रिकामी नाही. काही सांगा बरं या कपड्यामध्ये जे सोनं आहे मला सांगा, हे जो अलंकार आहे तुमच्या तुम्ही घातलेला, या अलंकार म्हणजे सोनं सोडून काय आहे सांगा बरं? का असं नाही की ते सोनं कुठंच नाही, फक्त अलंकार आहे असं आहे का काही? नाही ना. तसं जरी तुम्हाला हे वेगवेगळे दिसत असले पण हे सगळं कोण आहे, सगळ्यामध्ये सगळं ब्रह्म साखच भरलेलं आहे. म्हणून ते कसं आहे, ते सत्य आहे, ते सर्वव्यापी आहे. म्हणून स्वतःला पण त्याच्या अंतर्भावी व्यापलेले आहे. बघा त्यांनी कसं आहे, आत बाहेरून स्वतः व्यापलेला आहे. जसं म्हणले सोनियाचे मणी केले, ते सोनियाचे सुती ओविले, तसे हे जग धरले सभाया बंदरी. तसं जग आहे ना, आतून बाहेर म्हणले मी व्यापक धरलेले आहे. म्हणजे आतून पण मीच आहे, बाहेर पण कोणी आहे मीच आहे. आत म्हणजे उपाधीच्या आतमध्ये कोणी मीच आहे आणि उपाधीच्या बाहेर पण कोणी मीच आहे. म्हणून तुकाराम महाराज सांगतात, ऐसा ज्याचा अनुभव विश्वच देव सत्यत्व, देवताय जवळ असे पाप नाशे दर्शनी. म्हणून काय सांगितलं, अंतर्बाह्य काय सगळं मी व्यापलेलं आहे हे माझ्या बुद्धीला कळले, पण अजून अनुभवाला येत नाही, त्याला काय उपाय करावा, अशी उद्धवाची अवस्था झाली. तुम्ही सांगितलं म्हणजे काय झालं, मला परोक्ष ज्ञान झालं म्हणले, म्हणजे शब्दाने मला कळलं, पण आता हे शब्दाने कळलं पण मला ते अनुभवाला नाही आला अजून. तुम्ही सांगितलं हा सगळा परमात्मा, हे सगळं ब्रह्म आहे, सगळं ब्रह्म आहे, पण मला दिसतंय कुठे सगळं ब्रह्म? मला काय दिसतंय? मला माणूस दिसतोय, मला स्त्री दिसते, मला जनावर दिसते, मला झाडं झुडपं दिसते, मला पशु पक्षी दिसते, हा मला ब्रह्म दिसाना ना.
अशी उद्धवाचा अनुभव आला. म्हणून अशी उद्धवाला लागलेली जी चिंता आहे श्रीकृष्णाला कळली आणि तोच उपाय शास्त्राला धरून सांगितला. बघा, आणि असे उद्धवाला काय झाली शंका आलेली, म्हणून ते कुणाला कळली? भगवंताला कळली. आणि आता नेमकं आता तोच उपाय तुला दिसत नाही तू म्हणतोय ना, मग कसं दिसत नाही आणि कसं आहे हे आता भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगणार आहेत. ऐशी उद्धवाची चिंता कळो सरली श्रीकृष्णनाथा, तोची पाहू सर्वथा होय सांगता विरोधे. बघा, मग अशीच असणारी ही चिंता श्रीकृष्णाची त्या भगवंताला कळले आणि आता भगवान पुढे सांगणार आहेत. श्री भगवान उवाच मयोदितेष्य वहितम स्वधर्मेशो मदाश्रयः वर्णश्रम कुलाचार कामात्मा समाचरित. भगवान म्हणाले, पाच रात्र इत्यादी ग्रंथात सांगितलेले वैष्णव धर्मा सावधान चित्ताने राहून त्याच्याशी विरोध येणार नाही अशा रीतीने माझाच आश्रय घेतलेल्या व निष्काम अशा वैष्णव भक्तांनी आपला वर्ण, आपला आश्रम व आपले कुळ ह्यानुसार विहित कर्माचे आचरण करावे. बघा काय सांगितलं, उद्धवाचा प्रश्न आहे ना, काय उद्धवाचा प्रश्न आहे की तुम्ही जे मला हे सांगितलं, काय सांगितलं की हे सगळं ब्रह्म आहे, सगळं कोण आहे, हे सगळं ब्रह्म आहे, हा सगळा परमात्माचा आहे. तुम्ही हे सांगितलं मला शब्दांनी कळलं, म्हणले मला परोक्ष ज्ञान झालं मला, पण मला याचा अनुभव आला नाही, म्हणले याचा अनुभव मला काय येत नाही ते मला सांगा. मग आता ह्या श्लोकामध्ये बघून तर काय सांगतेत, मग तुला अनुभव जर यायचा असेल ना तुला काय करावं लागन, तुला काय कसं करावं लागन, कसं राहावं लागन, हे तुला आता मी उद्या सांगतो म्हणले. आता पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव.